जागतिक योग दिनाच्या सर्वांना मी खूप शुभेच्छा देतो योग विद्या जी आपली प्राचीन संस्कृती आहे जी आपली जीवन पद्धती आहे ती योग विद्या ती योग आणि आसन ही जगभरात पोचवण्याचं काम माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी केलं आणि आज जगाच्या सर्व देशांमध्ये योग दिवसाच्या निमित्ताने योगासनाचं काम किंवा योगासन करण्याचं प्रयत्न त्या त्या ठिकाणचे लोक करत आहेत आज पुण्यामध्ये अतिशय अभिनव अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी झाला भक्ती योगाचा कार्यक्रम कारण आज योग दिनाच्या दिवशी आपल्या दोन्ही पालख्या आपली वारी ही पुण्यामध्ये आलेली आहे आणि म्हणून आमच्या वारकरी भगिनी आणि बंधूंसोबत एक कार्यक्रम या ठिकाणी भक्तियोगाचा आयोजित करण्यात आला राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील राजेशजी पांडे आणि सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या माध्यमातून सर्व ज्या दिंड्या आहेत त्यांच्या मुक्कामाच्या ठिकाणी आणि त्यासोबत सातशे महाविद्यालयांमध्ये एकाच वेळी हा योग दिवस साजरा करण्यात आला आणि आम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे योग आसनं केली मला असं वाटतं अतिशय आनंद देणारा अशा प्रकारचा आजचा हा कार्यक्रम झालेला आहे रोज थोडी उत्तर द्यायची असतात मागणी होती भाविकांनी देखील मागणी केली की कर्जमाफीचा शब्द फिरवला निवडणुकीच्या काळात देखील अनेक शब्द दिला होता मी या संदर्भात अतिशय सविस्तर सांगितलेला आहे कर्जमाफी कधी करायची या संदर्भातल्या काही त्याचे नियम आहेत त्या ते संदर्भात त्याची एक पद्धती आहे या, या सरकारने दिलेला एकही शब्द हे सरकार फिरवणार नाही उचित वेळी योग्य वेळी हा निर्णय देखील राज्य सरकार निश्चितपणे घेत तुम्ही राष्ट्रीय पालिकेचं दर्शन घेतलेलं आहे मात्र तुम्ही येण्यापूर्वी माध्यम प्रतिनिधी तिथं वृत्तांकनासाठी गेले होते त्यावेळेस आळंदी देवस्थानच्या ट्रस्टीनं मजुरी केली मिळालं पत्रकारांना दमदा पोलीस अधिकाऱ्यांना देखील दमदाटी केली जातो व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत मलागिरी दिसते सर मला असं वाटतं की खरं म्हणजे आमच्या वारीचा आणि पालखीचा जो काही मूळ तत्व आहे मूळ अर्थ आहे ते आनंददायी अशा प्रकारचं तत्व आहे ही आनंदाची पालखी आहे विठ्ठुरायाकडे आनंद साजरा करत आपण जात असतो त्यामुळे अशा प्रकारची घटना घडली असेल तर ती भविष्यात घडू नये अशा प्रकारचा प्रयत्न केला पाहिजे त्याकरता संबंधितांशी आम्ही देखील चर्चा करू अनेक वेळा स्ट्रेसमध्ये टेन्शनमध्ये अशा प्रकारच्या गोष्टी घडतात पण त्या घडू नयेत त्यामुळे आपणही मनावर घेऊ नका पुढे घडू नयेत अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही देखील त्या संदर्भात करू पण माणसं नेमता आपल्याला आपल्याला अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की यांची कोणाचीही नेमणूक सरकार करत नाही ही सगळी नेमणूक ही ज्युडिशियल ऑफिसर्सच्या माध्यमातून त्या ठिकाणी होते त्याची नेमणूकी सरकारच्या माध्यमातून केली जात नाही असं आहे की चा है जो काही विकास आराखडा आहे त्या विकास आराखड्यामध्ये आळंदीमध्ये एक आरक्षण कत्तलखान्याकरता दाखवलेलं आहे कुठल्याही परिस्थितीत आळंदीत कत्तलखाना करताच येणार नाही त्यामुळे ते, ते आरक्षण वगळण्याचे आदेश हे मी स्वतः दिलेले आहेत आणि मी संपूर्ण आमच्या वारकरी संप्रदायाला आणि सर्व आमच्या वारकरी जे आमचे नेते आहेत त्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये आळंदीमध्ये अशा प्रकारचा कत्तलखाना करू दिला जाणार नाही आम्ही पूर्ण परिस्थितीकडे लक्ष ठेवून आहोत कधी विसर्ग सुरू करायचा कधी तो बंद करायचा या संदर्भात पूर्ण सगळं नियोजन करण्यात आलेलं आहे बाजूची जी राज्य आहेत त्या राज्यांशी देखील आपलं कॉर्डिनेशन आहे त्या त्या राज्यांमध्ये आपलं एक त्या ठिकाणी इंजिनियर हा बसलेला आहे की जो तिथे या पूर्ण पावसाळ्यात तिथेच असतो आणि तिथनं तो कॉर्डिनेशन करतो त्यामुळे मला असं वाटतं की योग्य प्रकारचं कॉर्डिनेशन केलेलं आहे अर्थात निसर्गाचा अलीकडच्या काळामध्ये काही फार भरोसा देता येत नाही पण आपल्याकडनं नियोजन पूर्ण केलं विद्यापीठाचा दर्जा वाढला आंतरराष्ट्रीय रँकिंग विभागाची अवस्था पहिल्यांदा मी पुणे विद्यापीठाचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो की पहिल्या सहाशे विद्यापीठांमध्ये जगातल्या आता पुणे विद्यापीठ आलं आहे आणि मला अपेक्षा आहे की पुढच्या वर्षी किंवा येत्या दोन वर्षामध्ये आपलं जे स्वप्न होतं की पहिल्या पाचशे विद्यापीठात आपली विद्यापीठं असावीत कारण जगामध्ये पहिल्या पाचशे जगा विद्यापीठांना मान असतो तर मला असं वाटतं त्या दिशेने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची वाटचाल चाललेली आहे त्यामुळे इथले कुलगुरू इथले व्यवस्थापन परिषद असेल इथले सिनेटर्स असतील सगळ्यांचं आणि प्राध्यापकांचं देखील अतिशय मनापासून मी अभिनंदन करतो आणि इथे आपण जे सांगितलं डेफिसिट त्या संदर्भात राज्याचे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री दादा पाटील यांनी सर्व प्रकारच्या मान्यता दिलेल्या आहेत भरती प्रक्रिया लवकरच सुरू होणार आहे आणि हे जे काही डेफिसिट आहे तेही पूर्ण केलं जाईल ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या